धुळे येथील अंजुमने इशाते तालीम संचलित अँग्लो उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स इथं पैगंबर जयंतीनिमित्त शालेय स्तरावर आयोजित सुन्नतो भरा या विषयावर लेखन स्पर्धेचं आयोजन करण्यात आले होते. त्यात शहरातील 18 शाळेतील एकूण 54 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता, ज्यामध्ये Young Boys Educational and Industrial Circle संचलित मोहम्मदिया बॉईज उर्दू हायस्कूल व ज्युनियर कॉलेज ऑफ सायन्स या शाळेतील इयत्ता नववीचा विद्यार्थी अन्सारी अब्दुल रहमान मुबीन अहमद यानं या स्पर्धेत तृतीय क्रमांक पटकवला. त्यात त्याला बक्षीस म्हणून प्रमाणपत्र, ट्रॉफी, पुष्पगुच्छ आदी देऊन गौरवण्यात आले. त्याचबरोबर त्याला मार्गदर्शन करणारे शाळेतील उपशिक्षक जावीद इक्बाल शब्बीर हसन यांना स्मृतिचिन्ह, पुस्तक आदी देऊन प्रोत्साहनपर सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमाचा अध्यक्ष म्हणून मौलाना फारुख अशरफी साहेब तसेच प्रमुख पाहुणे म्हणून सवाल अमीन अन्सारी, फैसल शाहीन, अस्लम सिराज, फारुख सर आदी मान्यवर लाभले होते. त्यात त्यांनी विद्यार्थ्यांना पुढील वाटचाली शुभेच्छा देऊन त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी प्रार्थना करून कार्यक्रमाची सांगता केली.